ऐका मारुतीराया तुमची कहाणी. एक नगर होतं, तिथं एक ब्राह्मण राहत होता. त्याला एक मुलगा आणि सून होती. मुलगा प्रवासाला गेला होता. ब्राह्मण व त्याची बायको दररोज देवळात जात होते. सून घरात स्वयंपाक करून ठेवायची. सासू सासऱ्यांना आल्यावर वाढायची व उरलं सुरलं स्वतः खात होती. असं होत होतं. श्रावण मास आला आणि संपत शनिवार आला. त्या दिवशी त्यांच्या घरी एक मुलगा आला आणि म्हणू लागला, बाई बाई मला न्हाऊ घाल, माखू घाल. सूनबाई म्हणाली, बाबा घरामध्ये तेल नाही, तुला न्हाऊ कशानं घालू? माझ्यापुरतंच घागरीत तेल असेल, थोडं शेंडीला लावून न्हाऊ घाल, जेऊ घाल, माकू घाल. घागरीत हात घालून तेल काढलं, त्याला न्हाऊ घालून जेऊ घातलं, उरलं सुरलं आपण खाल्लं. असे चार शनिवार झाले. चौथ्या शनिवारी त्या मुलानं तांदूळ मागून जातेवेळी घरभर तांदूळ फेकले आणि अदृश्य झाला. इकडे घराचा वाडा झाला, गोटभर गुरं झाली, धान्याच्या कोठ्या भरल्या, दासी बटकिनींनी घर भरलं. सासू सासरे देवाहून आले तर घर काही ओळखता येईना. हा वाडा कोणाचा? सून दारात आरती घेऊन पुढे आली. मामांजी, सासूबाई इकडे या. अगं तू कोणाच्या घरात राहिली आहेस? तिनं सर्व हकीकत सांगितली. शनिवारी एक मुलगा आला, बाई बाई मला न्हाऊ घाल, माखू घाल. बाबा घरामध्ये तेल नाही, तुला न्हाऊ कशानं घालू? माझ्यापुरतं घागरीत तेल असेल, थोडं शेंडीला लावून न्हाऊ घाल, जेऊ घाल. घागरीत हात घालून तेल काढलं, त्याला न्हाऊ घातलं, जेऊ घातलं, उरलं सुरलं आपण खाल्लं. असे चार शनिवार झाले. चौथ्या शनिवारी त्या मुलानं तांदूळ मागून जातेवेळी घरभर तांदूळ फेकून अदृश्य झाला. इकडे मोठा वाडा झाला. तुम्ही चुकाल म्हणून मी दारात उभी राहिले असं म्हणून त्यांची आरती केली. सर्वजण घरात गेले. त्यांना जसा मारुती प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो. मारुतीरायाची ही पारंपरिक कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.